आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघाचा पदग्रहण समारंभ शहरातील बिजासनी मंगल कार्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. शिंदखेडा तालुका नूतन कार्यकारिणीस व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाला तालुक्यातून विविध गावातील सुमारे 40 पत्रकार उपस्थित होते. विशेष म्हणजे कार्यक्रमाला उपस्थित पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत सादर करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार यांची प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी घेतलेल्या मुलाखतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमात पुढे मान्यवरांचा सत्कार पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रसंगी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे आणि अनिल चव्हाण, गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्राध्यापक सुरेश देसले, आम आदमी पार्टीचे धुळे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, स्वप्नील देसले, आर. आर. पाटील, प्राध्यापक दीपक माळी, व्हॉइस ऑफ मीडिया शिरपूर तालुका अध्यक्ष भिका चव्हाण, सुभाष माळी, हसनभाई शमशी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात प्राध्यापक प्रदीप दीक्षित, प्राध्यापक चंद्रकांत डागा, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार, शिक्षक संजय कुमार महाजन यांचा त्यांच्या कार्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. तर वेदांश संजय कुमार महाजन, रोहित रवींद्र पाटील, श्रद्धा महेश गुजराती, पूर्वी भूषण पवार, कौस्तुभ मनोज गुरव या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पुढे तालुका शिंदखेडा व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. असे प्राध्यापक प्रदीप दीक्षित, तालुका अध्यक्ष भालचंद्र पाटील, कार्याध्यक्ष प्रकाश चौधरी, उपाध्यक्ष भूषण पवार, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, खजिनदार प्राध्यापक भैया मंगळे, सरचिटणीस महेश गुजराती, सहसरचिटणीस संजय कुमार महाजन, कार्यवाहक मनोज गुरव, प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी, सहप्रसिद्धी प्रमुख तर सदस्यपदी चंद्रकांत डागा, दिलीप चौधरी, दीपक चौधरी, महेंद्र सिंग गिरासे, चंद्रकांत माळी, प्रभाकर धनगर, उत्तम नेरकर, आसिफ पठाण, हरीश माळी, प्रमोद शिंपी, यादवराव सावंत, महेंद्र मराठे, भूपेंद्र राजपूत, धनराज निकम, लाखेकड लखे सिंग गिरासे, विजय मराठे, सौ शोभाताई पाटील यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष भूषण पाटील, भाऊसाहेब सुरेश देसले, ज्येष्ठ पत्रकार अनिल चव्हाण, योगेंद्र जुनागडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रदीप दीक्षित आणि संजय कुमार महाजन यांनी केले. प्रास्ताविक भूषण पवार तर आभार प्रकाश नाना चौधरी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद. धन्यवाद सर.
आणि मी आता 3 राज्यांचा साहेब आहे त्या कंपनीमध्ये. तर बाकीच्या राज्यांमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रातील बाकीच्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती खूप चांगली आहे. मात्र आपल्या शिंदखेडा तालुक्यात किंवा धुळे जिल्ह्यातली परिस्थिती फार वाईट आहे. त्यामुळे मी राजकारणात 2006 साली प्रवेश केला. प्रवेश याच्यासाठीच केला, त्यावेळेस पक्ष कुठला असेल तो भाग आहे, पण ज्यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे त्या पक्षात मी प्रवेश केला त्या काळामध्ये. पण काही काळात तो पक्ष भरकटला. नंतर दिल्लीमध्ये 2013 मध्ये जेव्हा आम आदमी पार्टीची सत्ता आली, त्या पक्षाने फक्त दोनच गोष्टी केल्या. त्यांनी नियोजन आणि नीतिमत्ता हे दाखवून त्यांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे की पूर्ण देशामध्ये जेवढे राज्य असतील किंवा संघ प्रदेश असतील त्याच्यामध्ये फक्त एकमेव राज्य किंवा संघराज्य असं आहे की त्याच्यावर कर्ज नाही. त्यामुळे मी फार विचार करून आम आदमी पार्टी 2022 साठी प्रवेश केला आणि त्यांनी मला 6 महिन्यातच माझं कार्य बघून मला जिल्हाध्यक्ष या पदाची धुरा सांभाळायला दिली.
धन्यवाद सर. यापुढचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की शिंदखेडा तालुक्याच्या विकासाचा दृष्टिकोन आपल्या मनामध्ये काय आहे?
तेच तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिले माझा जो मूळ मुद्दा आहे 2006 पासून मी ज्या दिवशी राजकारणात प्रवेश केला त्या दिवसापासून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना सगळं आजही ही परिस्थिती की शेतात जाण्यासाठी रस्ता नसतो. आता आपण बऱ्याचदा बघितलं पेपरवर तुमचेच मीडिया पत्रकार बंधू आपले फोटो टाकत असतात, बैलगाडी कुठेतरी फसलेली असते, तो शेतकऱ्याचा माल शेतातच असतो, त्याला येण्या जाण्यासाठी रस्ता नसतो. तर सगळ्यात पहिले माझी प्रथम भूमिका शेतकऱ्यांसाठी आहे की त्याला शेतासाठी जाण्यासाठी रस्ता पाहिजे. तर तुम्हाला एक मी फार एक छोटासा संदर्भ देईन. 2019 मध्ये पंचायत समितीचे इलेक्शन लढताना मी मनसे पक्षाकडनं 2000 वर्षी लढत होतो. वडली सारख्या गावामध्ये ज्यावेळेस माझी पहिली सभा झाली तर त्या वडली गावात म्हटलं की स्वातंत्र्यानंतरची पहिली सभा तुम्ही घेतली. माझ्याकडे फक्त पंचायतचे उपाध्यक्ष पद होतं, त्यांना त्या वेळेस सांगितलं की मी तुम्हाला शेतीचा रस्ता करून देईल. तर हे आपले ज्या वेळेचे आमदार आमचे कॅबिनेट मंत्री असताना आज आपले स्टँडिंग आमदार त्यांना कळलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा म्हणजे गावातल्या लोकांनी त्यांना सांगितलं की या माणसाकडे कुठलेही पद नसताना हा आमच्यासाठी काहीतरी करण्याचं धोरण राबवतोय, तर तुम्ही कॅबिनेट आहात, आमच्यासाठी काहीतरी करावं. तर त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी योजना आणली. पण पाणी योजना आणल्यावर पण काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं, पत्रकारांना सगळ्या विषय माहिती आहे. तर माझं एकच याच्यात धोरण राहील. आणि दुसरं महत्वाचं की पाण्याची व्यवस्था, शिंदखेडा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. ही दुर्दैवी बाब मला कायम जाणवते, कारण मी महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी फिरतो. तर मला प्रत्येकदा एकच गोष्ट ऐकवली जाते की तुमचा तालुका दुष्काळी तालुका आहे, पण भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या शिंदखेडा तालुक्यासारखा तालुका नाही, कारण त्याला चारही बाजूने पाण्याची व्यवस्था आहे. मात्र पाण्याचं नियोजन करण्याची कोणाची दानत राजकीय पक्षांमध्ये नव्हती. त्याचं मागचं कारण एकच सांगतो मी, राग एक झाले त्याचं कारण एकच सांगतो की समजा शेतकरी हा स्वतः म्हणजे प्रबळ झाला तर आपला झेंडा धरेल कोण. या कारणाने याच्या प्रत्येक पक्षाच्या राजकारणाने शेतकऱ्यांचं खच्चीकरण केलेलं आहे आणि त्याचं खच्चीकरण आता आपली पिढी बघते आहे. म्हणून मी सगळ्यात पहिले काम शेतकऱ्यांसाठीच करेल. शेतकऱ्यांसाठी शेतात पाणी आणण्याची सुद्धा व्यवस्था यांनी आज आपला आज सुरुवातीचा प्रकल्प बघतोय. हा प्रकल्प जर तुम्ही अभ्यास केला असेल तर पाटण सगळे धरणाचं पाणी त्याला नॅचरल आलं असतं, मात्र ती यांची नीतिमत्ता राहिली नाही. यांना पैसा काढण्यासाठी यांनी तापीवरून सुरवाडी बॅरेजचं पाणी ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्यांना समजतात, पण आता जसं आपले पत्रकार म्हटले की दबाव हे ते नंतर की घरच्यांचा पण विरोध असतो, तुम्हाला पण घरच्यांचा विरोध आहे की कशासाठी लोकांसाठी भांडतोय. पण मी या पक्षात सगळं खर्च करून सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी ह्या पाण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि आमचे जे पण पदाधिकारी आहेत जिल्ह्यातले, तालुक्यातले, या बाबतीत सगळ्यांना अभ्यास आहे आणि सगळे सुशिक्षित आहेत.
माझं असं मत आहे सर.
प्रतिनिधी भूपेंद्र सिंग राजपूतसह जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.